ब्लॉग बघायला विसरू नका. तर उन्हाळा चालू झाला आहे, तर उन्हाळा चालू झाल्यामुळे तर भावांनो आम्ही चाललो आहे कृष्णा वॉटर पार्कला. बघू शकता मी, गोविंद, अजून एक जण येतात यश म्हणून. तर आता थांबलं आहे आम्ही इथं, वाट बघू शकता. आणि बघू शकता तुम्ही, गोविंदने गाडी घेतलेली आहे, बघू शकता. हा पल्सर नवीन मॉडेल आलेला घेतलेला आहे, ओके, बघू शकता तुम्ही. तर आता आम्ही चाललो आहे. तर व्हिडिओ बघायला विसरू नका, लाईक करा. सगळे सगळे राईड आपण खेळू. मागच्या वेळेस सगळे गेलो होतो, मला भेटले नव्हते अर्धे राईड खेळायला, यावेळेस बघू शकता. आता आम्ही चाललोय कृष्णा वॉटर पार्कला आणि आता आम्ही आलो आहे आंबे गावात. आणि आम्ही बघू शकता भावानं पेट्रोल टाकलेलं आहे, टाकलंय ना?
टाकायचंय.
तर भावांनो बघू शकता आता पेट्रोल टाकायला लागलं, पेट्रोल टाकायचं आहे.
हा स्कॅम झालेला आहे इथं. इथे घे, इथे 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 इथे.
गर्दी बघू शकता. मी बंद करतो कॅमेरा, बघू शकता.
आडवं नको काढू.
हे काढते ना उभा.
याचा काढतो मीटरचा.
तर पेट्रोल बसून झालंय, आता मी गाडी बसलो. तर आता आम्ही चाललोय. थांबे थांब जरा बसलो.
ओय.
तर आम्ही बघू शकता हा.
बसला का? हा.
तर आता आम्ही चाललोय, बघू शकता. आता आम्ही चाललोय, नवलेपर्यंत आलेला आहे. बघू शकता.
हा.
ए हात हात धर. तर बघू शकता नवले ब्रिज पाशी भावांनो, बघू शकता नवीन हे केलेलं आहे.
मग उतरू का मी? समोर बोलून बोलू का?
हा, बघ कुठं. हा.
म्हणजे इकडे का?
हा.
रेकॉर्ड करताय ना? नाही अगं.
झालं की आता काय?
ए आधार आहे. बघू शकता भावांनो, हात सोडलाय आधारा पडा ना.
सगळं झालं मग आधीच बोला, सगळं झालं झालं.
ए ए, म्हणलं इकडचा दाबा काय.
नाही, कट आहे.
नाही रे, मला भीती कशाची वाटते होती या पट्ट्यांमध्ये.
गाडी खाली येऊन बसला असतं तर.
खाली येऊन कुठं बसू?
अर्धा तास थांबलो मी खाली येऊन.
शर्ट अर्धा तास थांबतोय तू.
बघ ना.
गाली गलौज का made हो रहा है रे वीडियो में.
मागा बोल ना.
मैं अगर सामने आ भी जाया करू. थोडा थांबलेला आहे इथं, चहाचा ब्रेक घेतलेला आहे.
छान रीड वर.
इकडे बघ.
हा, चहा प्यायला थांबलोय. चहा घेऊन येतो. झोपलेलो रे, 12-1 वाजता झोप जातो आम्ही.
शकता किती सुंदर छान वातावरण आहे इथं, बघू शकता खडक असल्याच्या इथे. तर भावांनो बघू शकता आपण चहाचे पैसे करतोय 30 रुपये
कुठं रे बोलतोय?
वायफायवर.
आयफोन कनेक्ट आहे ना, हे काय आलं ना.
एक आयफोन, एक ओप्पो आणि एक MI ना तुझा?
वायफाय कनेक्ट केला. हा, Redmi.
MI Redmi, MI Redmi एकच की रे.
Hello.
आता आम्ही कृष्णा वॉटर पार्कला आलेलो आहे. हे बघू शकता एक मीटर नका. तर वाहन बघू शकता आलेलो आहे आम्ही. हे
तिथं येऊ.
बरं भावांनो, बघू शकता आम्ही वॉटर पार्कला आलेलो आहे.
एक तिकीट कितीच आहे?
तर भावांनो, बघू शकता 3 तिकीट घेतलेले आहे आम्ही. जसोस SPD power rangers. आता आम्ही बँड घातलेला आहे. आता आम्ही चाललोय, थोडंसं सू करून जाणार आहे आम्ही.
कपडे चेंज करतो.
भाई अगर सामने. आता आम्ही कपडे काढतोय. आता आमचं झालेलं आहे आवरून. मैं अगर आम्ही बाहेर आलोय, चाललो आम्ही आत. ए, हे एक होतं बघ आणि पहिले एक हे होतं.
अंडा आहे का तिथं?
अंडा नाही रे. कुठे?
बॅग विषय काय करायचा, बॅग ठेवली ना मना.
बरं, ठेवूनच येऊ.
पाण्यात.
बघू शकता भावांनो, आम्ही पाण्यात आलोय. ये क्या?
गारे गारे ये ये काय ना, अरे ये.
ए, काय? ए, इकडे बघा. ए गोविंद, पुढे ये. ए ये की जरा हम भी तो देखे कि इंसान है कि ये.
अरे घसरा ना की.
ये की.
घसरा ना.
हळूहळू मुत, हळूहळू मुत दे, हळूहळू मुत दे की. ये ए ये. तर भावांनो, बघू शकतात आम्ही वरती चाललोय. थंडी वाजायला लागली.
नाकाचं पाणी गेलं.
जेवायला इथं
अरे, यांनी पाणी बंद केलं इथलं.
लहान मुलांसाठी चला.
अरे, अजून चालू नाही काय?
अरे, लहान मुलांसाठी आहे
चालेल तिकडे बंद कर.
बघू शकता. अरे, ते उभा ना रे, मी तर त्या बघ जरा मोठा आहे.
हे गरम पाणी आहे रे.
हा.
काय पाणी गरम आहे.
तर वाहन बघू शकता,
आंघोळ बिंघोळ करायची का?
आम्ही पाण्यात आलोय. नका कॅमेरा उडू नका. ए, असे इकडे कुठे?
ए, थांब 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 थांब.
तर भावानं बघू शकता, पाण्याची कमी केली, जरा खोल कमी केलेलं आहे.
ए लावडे.
काय करतोय?
हे नाही, अरे वेव पाहिजे होती.
काय?
वेव वेव
आपल्या एवढ्यासाठी करणार आहे का चालू ते?
खरं माहिती का किती तास असते. हे माझ्याकडे येतंय ते पायावर टाकलायला.
ए, त्याच्यापाशी फोटो काढू, चला.
ए लावड्या.
चला. जास्त पाहिजे ना, दोन्ही दोन दोन्ही
लावड्या, मला येत नाही का पावता? तुझ्या सारखं सांगतोय मी तुझ्या.
आहे बघ.
तू पोह बरं.
बघ नाही, आपले एक हात दोन.
एक
कसं रे साचे? अंग ढिल्लं सोड, श्वास तोंडाने घे. असं श्वास असं नाका नको घेऊ, तोंडाने काय ढिल्लं पड. अरे, नॉर्मल मध्ये पण डोकं जाऊ द्या आत. आणि नंतर हळूहळू डोकं वर काढ आणि पोट बाहेर काढ थोडं. स्विमिंग पूल आपला आता अख्खं.
पण फक्त आपल्या तिघांचं आहे.
हा. ए, ते. ऐ, काय कोपऱ्यात किती खोले बघू दे, चल.
हा,
तुम्ही जाऊन या, मी थांबतो.
नाही, इथं चिकट चिकट पण आहे घसरून दिसत
घसरल बिसरल. नको, कोण नाही जास्त.
वाचवायला. बाचा, बाहुबली.
ए, हा, जा. सच्चा काय रे? सच्चा मेला.
थांब थांब, मी जाऊ का?
हा.
त्याच्या तसाच पड.
ए ए, त्याला श्वास द्या. हो हो कर. ए, तोंड लाव, तोंड लाव, तोंड लाव ना.
अरे इथे ये ना.
हा हा, ए लवडे, हा.
चांगलं चांगलं पाणी घेऊन ये. चांगलं पाणी घेऊन ये. मी इथं थांबतो हा.
बाद झालं. ए लवड्या, बाद झालं. ए पाय लवड्या, वाचव त्याला. अरे ये लवकर त्याला घेऊन. अरे वडदान त्याला, वरड थर वडदान. हो आई जेवली, काय झालं जाते? गाणीतनं पाणी आलं का काय? हो, गाणीतनं पाणी आलं गाणी.
अरे किती खाली
हा, पाणी काढा आता, पाणी काढ, पाणी पी.
हसा लागला.
थोडस घे तोंडात.
आले बाहेर.
हा, बाद झालं, चल लवड्या, लवकर घे.
सचे, ए सचे.
सच्या, ए आता तोंड तोंड लाव ना.
ए गं.
अडकून बसले ना, अडकून बसला ना.
अरे नाही, घसरलंच नाही. काळं झालं रे.
आता आम्ही हे केलं. तू आहे तर कोणतं घर आता?
पण विषय कसं आहे जरा.
ये.
अरे की सगळं, अरे ऐक की
नाही का तिथं जातं खाली.
खालीच आहे का काय? खाली वॉटर पाय त्या पुढे हातापाशी पाय देत. हा जा. ओय, ओय, इकडनं कोणतरी दुसरं यायचं.
लय खतरनाक आहे आई ते.
डेंजर या. अरे यार थांबले.
ओय, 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 तुली.
काय विषय? अरे अरे फिरायला फिरायला थांबले तरी की भावा.
कोणतरी यायचं आई तरी मागणं.
आहे का?
हा, चालेल चालेल.
ओय, ओय, अरे थांबले ते मधीच.
आम्ही वरती चाललोय.
सेकंड राईडला आम्ही चाललेलो आहोत.
सेकंड राईडला.
बघू शकतो, दाखव ना राईड.
हा.
हे बघू शकता राईडचं भाव किती मोठं आहे.
नाही नाही. ओय, जमली का? ओय! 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 ओय, अरे जायचं.
आवाज बंद झाला का?
अच्छा गाव उलटा उलटा. अरे गबस. हात आहे सच्या हात.
होय, हात हात.
हा पडलं बघ. अरे अरे ते पडलं.
ओय. उलट झालं सगळं. ओय, अरे उलट आले.